हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. तर आता वाजले संध्याकाळचे सहा. तर भरपूर अशी थंडी सुटलेली. तर माझा आज चालला स्वयंपाक बनवायचं. तर इकडं मी मस्त असं कुकरला लावलेत वाटाणे, तर वाटाण्याची भाजी बनवायची आज मला. तर आज मंगळवार आहे, तर आणि म्हणलं तर आज लवकर स्वयंपाक बनवावं आणि माझा पण उपवास असते. तर भरपूर अशी थंडी पडलेली, तर आज सगळं बाहेर सगळा दिवस मावळलेला आहे. तर बघूया इकडे छान अशी माझी देवाचा दिवा वगैरे लावून झालेला, मस्त असं दिवाबत्ती झालेली देवाला लावून. देवाची दिवाबत्ती लावून झालेली आहे. आणि दररोज काय होते माहिती आहे का, तर भरपूर असा उशीर होतो जेवायला. दररोज साडेनऊ दहा साडेनऊ दहा वाजतात आणि माऊलीच्या पप्पांना पण यायला भरपूर असा वेळ होतो. आणि बाहेर माझी तसे गिरण पण चालू आहे, दळणं पण दळायचं चालू आहे आणि आतमध्ये स्वयंपाक पण. म्हणलं आज चला भरपूर अशी भूक लागली, म्हणलं चला आज सगळी कामं संगच करूया, चला होईल म्हणलं थोडीशी धावपळ, पण सगळी कामं संगच होऊन जाते. तर चला बाहेर बघूया आपण. हे बघा भरपूर असा थंडी सुटलेली आणि दिवस पण मावळायला लागलाय. तर इकडं चालली माझी गडबड, दळण दळायचं पण चाललंय आणि इकडं स्वयंपाक. तर आता दिवस मावळायला लागलाय आणि थंडी पण भरपूर अशी सुटलेली. तर इतकं असं माणसांची तब्येत पण पूर्णपणे बिघडून गेली. रात्रीच्यापासून माऊलीची बा बाळाची पण तब्येत बिघडली, तर मला ब्लॉग पण बनवता आला नाही. आणि माऊलीची पण तब्येत ब खूप अशी बिघडलेली, तर रात्री त्याला भरपूर असा ताप आलेला, तर औषध वगैरे पाजून झाला असा बरा. पण सासूबाईंची तर भरपूर अशी तब्येत बिघडली, त्या पण दवाखान्यात जाऊन आलेत, त्यांनी पण गोळ्या वगैरे खाल्ल्या, पण काय त्यांचं पण कमी होईनाच झाले. आणि आता संध्याकाळी सहा वाजून गेले, दिवस मावळले, तर अजून आल्या नाहीत घरी. दिवस मिटिंगला गेलेत, मिटिंग आहे, तर आल्यानंतर नक्की तुमच्याबरोबर बोलायला आवडेल. पण त्यांची पण तब्येत पूर्ण बिघडलेली आहे, काय माहीत नाही बोलतेत का नाही काय माहीत नाही. पण मिटिंगला गेले तर जावंच लागतं, किती का तब्येत बिघड बिघडू अगर न बिघडू तर ती जावंच लागते मिटिंगला. तर आज मिटिंगला गेलेत, कारण त्यांना रजा पण घेता येत नाही काहीच नाही. तर आजारी होत्या पण तशाच उठून गेल्यात. तर आता काय माहीत नाही कुठं आलेत आता. मी मगाशी केलता त्यांना कॉल, त्यांनी काही कॉल उचलला नाही, तर बहुतेक येत असतील, गाडीत असतील. तर इकडे चाललंय माझा स्वयंपाक बनवायचं, भरपूर अशी गडबड चालली आहे. चला मग पटपट स्वयंपाक बनवून घेते अगोदर. आता वाजले संध्याकाळचे सात आणि एक तास झाला आत्या वाट बघते मी. आता आत्ता आले तर आत्या एवढा का उशीर?
एसटी भेटली नाही मला लवकर, तिथं थांबली होती. पुन्हा कांदा बटाटे घेतली तिथं, भाजीपाला नव्हता, मंडई आणली थोडी, म्हणून उशीर लागला मला.
हा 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 मंडई आणली होय.
हम्म.
हम्म.
लई थंडी वाटते.
काय शेंगदाणा ते आणले.
हो मस्त आत्याने कांद बटाटे आणि ती काय आणली, भाजी आणली काय?
हा भाजी दहा दहा रुपयाला पेंड्या बघ इथं कसल्या इथे.
हो मेथीची भाजी आणली. हो बघा छान आहे. हो आत्याला कवळी भाजी आहे अहो.
हे दहा दहा रुपयाला आणि हे पण चाकवताचे आणले दहा दहा रुपयाला.
हो ही संक्रांतीला असते बघा.
अं,
आणि आमच्याकडे तर आम्ही संक्रांतीला हीच भाजी बनवतो. तुम्ही तुमच्याकडे कसली असते माहित नाही मला. नाही सगळ्यांकडे सगळीकडे हेच एकच असेल की.
संक्रांतीची तीच असते.
हा हा. आणि थोडीशी मंडई आणली आत्यांनी. आणि आजारी होत्या तर मी मगाशी तुम्हाला
हा, गोळ्या खाऊन गेली होती, काय करायचं मग?
हा मी नाही का मगाशी म्हणलं तर आजारी इथं दवाखान्यात जाऊन आलेत गोळ्या खाऊन त्यांना, तरी पण त्यांना फरक काही पडला नाही. पण गेल्या होत्या तशाच करीन, कारण रजा पण घेता येत नाही का नाही.
नाही घेता येत आता काय करायचं, अर्जंट काम होतं. मोबाईलला सिम कार्ड पुन्हा दुसरं दिलं या.
होय का ते अगोदरच बदललं काय?
हं. दिलं आता सगळ्यांना झाले ते आम्हाला मोबाईलला. काय सिम कार्ड दिले ते
होय. हा हा.
काय आले
बसवून दिलं का गाडी?
नाही आता ह्याच्यात बसवायचंय. हम्म. काय करायचं मग आता?
म्हणून तर एवढा उशीर झाला का? मी तुम्हाला फोन केलता की तुम्ही फोनच उचलला नाही.
कवा
फोन केलता की तुम्हाला?
मग एसटीत असेल मी तेव्हा.
हा तरी मी म्हणलं बरं का त्या गाडीत असते म्हणून फोन उचलला नाही.
मग हान मला फोन केलता की मी.
केलता का?
हम्म.
मी
म्हणलं तांबे पाटील आहे म्हणलं मी.
होय.
हम्म.
तुम्ही पंचवीस चार पर्यंत आलता का एसटीने?
हा लहान मला मी परत फोन केला, थांब म्हणलं मी यायला लागली एसटी ना, थांब म्हणून सांगितलं त्याला.
हा हा. माऊलीची पण तब्येत बरी नाही, पण इतका निसता आगावपणा नुसता आगावपणा आहे माऊलीचा.
हो ग.
रात्री माऊलीला पण गोळी पाजलेली, औषध पाजलेलं, तरी पण त्याचं पण त्याला पण लय ताप आलेला. तर तुम्ही पण नक्कीच काळजी घ्या. भरपूर अशी थंडी, समधीकडे थंडी आहे.
त्याच्यावर मोबाईल नंबर आहे त्या.
ए माऊली बाया ग बस, भरपूर अशी थंडी आहे ना वात्या.
जा मी असं पदर घेऊन आली बाई, असं करून असं करून आली तिथे.
हो लय गार लागत होत,
थंडी लय वाजते या.
लय थंडी सुटली या.
एकशे दहा रुपये किती शंभर.
स्वस्त झालेत आता. काय लाडक्या बहिणीचे पैसे भेटून पण काय उपयोगीच नाही. भरपूर असे किराणा परत माळ वगैरे सगळंच मागलेलं आहे. हाय ना वात्या, काय तर उपयोग आहे का पैसे भेटून?
हं, कायच उपयोग नाही.
नाही भेटायला पाहिजे का नाही? मला पण तसं वाटतंय नाही भेटायला पाहिजे, पैसे भेटून काहीच उपयोग नाही.
आता एकवीसशे रुपये करतो म्हणजे दिलं नाही काय नाही, नुसतं मग आता पुरतं तेवढं का केलं झालं पुन्हा. आता कोण विचार करत नाही.
मग काय जा की पप्पांना गिरण बंद करायला.
असं.
आणि माऊलीचे पप्पा पण आता झाले, दोघं जण मिळून झाले, आत्या आणि बापू ते ह्यांनी दोघं पण आता संघ चाले, आत्या ह्यांच्या बरोबरच आले त्या.
भरपूर अशी आहेत ना पप्पा तिथं. आणि हो ते आले ना, गिरण चालू होती माझी, तर ते आल्यावर मी इकडे आली, म्हणलं चला आत्यांचं बघाय काय राहिले का नाही धुकायचं, काय आणले काय नाही बघाय म्हणलं. आणि तुमच्या बरोबर पण शेअर करूया. तर कांदे पण आणले, तर आज हे ओले कांदे आहेत बघा. काय नाव आत्या?
मग लागते ते आता काय
कशी वाट
ओलं कांदा कराय आता नवीन कांदा आलेला आहे.
करायचं मग वरण.
चला मग आत्यांना चहा प्यायचा. आत्या चला मी चहा करते तुम्हाला.
आणि कुठं मोबाईल नंबर आहे
आणि बापू पण आत्ताच आलेत. बा आत्ताच तुमची वाट बघून बघूनच गेलेत बाहेर. तर बापूंना मी मगाशी दिला चहा करून.
हाय ते बाहेर.
हाय तर माऊलीला अभ्यासाला बसवलं होतं.
हम्म.
माऊली बाळाची इतका खोड्या कशा चालल्यात काय माहित नाही, नुसत्या खोड्या खोड्या चालल्यात, अजिबात अभ्यास करत नाही. इकडे बघा हे सगळा पसारा केला सगळा इथं.
कोणी?
बापूने त्याला आजोबाने अभ्यास करायला बसवलं. तू तू अभ्यास करायला बसवलेलं, हे जागापणा करत बसला इथे येऊन, अजिबात अभ्यास केला नाही.
काय करते पोरीला भात भात करते,
आणि बापूने पण मी बापूला चहा दिलता, तर बापूने सगळा चहा पिला नाही, दोनच घोट चहा पिला, सगळा चहा माऊलीला दिलाय.
थोडंच पेते तिच्या.
माऊलीला सगळा चहा दिलाय. आणि माऊलीला मी चहा देत नाही कारण त्याला हे होत नाही ना, पचत नाही, त्यामुळे मी त्याला चहा देत नाही. आणि त्याला आज बापूमुळे चहा भेटलाय. आत्या निवडून ठेवायला लागलेत भाजी. आता आता बनवणार आहे ना
मग
संक्रांत अजून भरपूर दिवस आहे, तर आत्याने आताच भाजी बनवायचा बेत चालू केलाय आहे ना.
माझ्या आवडीची आहे भाजी, छान लागते.
हा त्यांना आवडती वाटते भाजी. तर मस्त आता बनवतात वाटते भाजी. आणि संक्रांत अजून भरपूर आहे, एक महिनाभर आहे. तर चला मग आत्याने मस्त भाजी बनवतात, या तुम्ही पण खायला. तर इकडं मस्त असं आपली वाटाण्याची भाजी इकडं माझी बनवून झाली. आणि चला मग आता सगळ्यांना जेवण करायचं. तर इकडं ह्यांनी पण बसले तयार होऊन. आणि भाकरी पण अशा मस्त मोठ्या मोठ्या भाकरी बनवल्यात मी आज. तर चला मला आज लई भूक लागलेली. इकडं मस्त असं आत्यांनी बनवली चाकवताची भाजी. तर आमच्या इकडं चाकवत बोलतात, तर तुमच्या इकडं काय बोलतात ते काय मला माहीत नाही. मला पण सर्दी झालेली, भरपूर अशी थंडी. इकडे बघा सगळे स्वेटर घालून बसलेले आहेत, भरपूर अशी थंडी सुटलेली. चला तर बाय, मग आजचा व्हिडिओ इथं स्टॉप करते. चला मग बाय, परत भेटूया एका अशाच एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. तर मी इकडं दूध दूध गरम करायला ठेवलं आहे.